बीड येथील सतीश भोसले उर्फ खोक्या या आरोपीनं माध्यमांना प्रतिक्रिया दिली त्यानंतर आरोपीला पोलिसांनी पकडलं याबाबत खासदार सुप्रिया सुळे यांनी गुरुवारी माध्यमांशी बोलताना प्रतिक्रिया दिली आहे एका टी चॅनलला इंटरव्ह्यू देतो नंतर पोलिसांना सापडतो आणि पत्रकारांना होम मिनिस्ट्री लेवलचं काही ऑर्डन दिलं वाटत नाही मला काही आश्चर्य वाटत नाही कारण आजकाल दुर्दैव हे बोलायला लागते पण वर्दीची भीतीच कोणाला नाही म्हणजे कराड त्यांनी व्हिडिओ केला आणि व्हिडिओ टाकला आणि सांगितलं मी येतोय म्हणजे मी येतोय म्हणणारा पहिलाच म्हणजे आरोप तो, तो माणूस व्हिडिओ टाकतो म्हणजे मला विचाराल तर हा महाराष्ट्राच्या पोलिसांचा वाल्मिक कराडने केलेला अपमान आहे म्हणजे एकीकडे जेव्हा पोलीस त्यांना शोधताय त्यांना एवढा विश्वास आहे त्यांच्या आकावर जे कोणी त्यांचे आका असतील त्यांनी महाराष्ट्राच्या पोलिसांचा अपमान केलाय ज्यांचा सार्थ अभिमान आपल्याला सगळ्यांना आहे त्यामुळे दुर्दैव आहे की क्राईम वाढलेला आहे आणि पुण्याचा डेटा सांगतो मला काही वेगळं सांगायची गरज नाही पण पुण्याचा आणि महाराष्ट्राचा डेटा सांगतो मग कोयता गँग असेल ऍक्सिडेंट असतील किंवा होणाऱ्या चोऱ्या असतील आणि आजकाल रोज चॅनल वर लावलं कोणीतरी कुणाला बेल्टी मारतंय कोण बंदूक दाखवतोय हे सगळं सगळीकडेच वा महाराष्ट्रात वाढलेलं पण काही बीडच्या प्रकरणात आपण जर बघितलं तर बीडमधून सातत्याने दररोज दोन दिवसांनी कुठले ना कुठले व्हिडिओज बाहेर येतात कुठलाही पॉलिटिकल कनेक्ट त्याला जोडला जातो आणि मग परत सगळं झिरोपासनं सुरू होतो आणि गुन्हेगारी म्हणजे परिसीमा पूर्ण ओलांडली वाटत नाही एक तर मी बीडच्या एसपीचा मनापासून कौतुक करते की त्यांनी एक नवीन यंत्रणा फक्त पहिलं नाव लिहायचं बाकी काही पुढे आगा बिचा नाही आणि एक खूप चांगला उपक्रम बीडच्या एस पी करू पाहतात मनापासून अभिनंदन करते आणि त्यांच्याकडून माझ्या खूप अपेक्षा आहेत कारण ते आल्यापासून बऱ्याच गोष्टी ज्या आपल्याला माहिती नव्हत्या त्या रोज काही ना काहीतरी बाहेर येत पॅन्डोराज बॉक्स ते तिथे काही ना काहीतरी रोज बाहेर येत आहे एक आणि दुसरं की दोन गोष्टी झाल्या की संतोष गावच्या गुणामध्ये बऱ्याचशा गोष्टी गेल्या काही दिवसांमध्ये बाहेर येत आहेत त्याचबरोबर महादेव जी हत्या झाली त्या हत्येमध्ये बराचसा प्रोग्रेस झाला आहे आम्ही पूर्णपणे समाधानी नाही आहोत पण मी दोन्ही कुटुंबाच्या रेग्युलर कॉन्टॅक्ट मध्ये स्थानिक लेवलला काय चाललंय खूप झालेली आहे काय इन्क्वायरी झालेली आहे कुणा कुणाला त्याच्यासाठी बोललेलं आहे पण आधीपेक्षा सुधारणा आहे का तर नक्कीच आहे पण खूप करण्यासारखं आहे कारण या दोन्ही केसेस आणि परभणीची केस जोपर्यंत लॉजिकल एंडला जात नाही तोपर्यंत आम्ही स्वस्त होणार नाही आणि त्या सगळ्या कुटुंबाला न्याय द्यायची नैतिक जबाबदारी ही आपल्या सगळ्यांची आणि खर तर प्रेसचे मी महाराष्ट्राच्या मनापासून आभार मानते की कदाचित सरकारने ती नैतिकता दाखवली नाही